गायच्यान आपले आता आलो हूँ गंजाडात. पाणी तर फारच पडायला लागला, पण गरम पण फार होता आता, म्हणजे जरा बेस झाला आहे. पण सांगा तिकडं बापगावच्या तिकडं ना घरा बसकली तर ते बेस नाही, वाऱ्याने सांगा घरा उडवून टाकले आखे. एक जोडीवाला होता, त्यांनी फोन केला तर आता तसा माहीत तसा झाला. गरम तर फारच होत होता, जरा जीवाला बेस जसा वाटला आहे. पण इकडं आमचं जोड हा मित्र जे पाटाचा पाणी जाय तिकडं ते भात लावत, त्यांचा भात कापेल हवा ना सुकट टाकेल हवा, ते भिजवला हवा, तर ते गायच्यान अजून फारच जोर करत हवा. यो आता आलो हो आपले गंजाडात. इकडे गंजाडचा कोण हवा? हे गंजाडचा रिक्षेवाला पडेला चिखल आखी लोकांना दबेल हा ना गायच्यान फारच. असा नवीन नवीन असा म्हणजे नवीन नाही पाणी, अवकाळीच पाणी पडला आहे आता, तर मे महिना आता चालू झाला, पण फारच गणमनवायशी करून टाकत या इकडे ना. पण काय सांगायचं आता, निसर्गाहून मोठा कोणी नाही, तर त्याच्या समोर काय बिनक्या करून काय फायदा नाही. थांब म्हणजे ठंडा घेऊ. अरे पण पाणी पडलं तर कुठं लागेल. ये आपले हे सोडला आहे आता गंजाड. आता गंजाडचे पुढं काय रे?